सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. <clears throat> हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड सातमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज बघतो आपण देशामध्ये, राष्ट्रामध्ये, गावामध्ये, शहरामध्ये, खेड्यापाड्यांमध्ये प्रचंड बेकारी वाढली आणि मनुष्याला वेगवेगळी स्वप्न दाखवल्या जातात, वेगवेगळ्या योजना आखल्या जातात. त्या योजना बर्फाच्या गोळ्यासारख्या असतात. त्या योजना शहरापासून ग्रामीण भागापर्यंत येईपर्यंत बर्फाचा गोळा वितळून जातो आणि त्याचं अस्तित्वच नष्ट होतं. अशा या योजना असतात. काही लाडकी बहीण योजना आहे, रोजगार योजना आहेत किंवा कोणाला कर्ज देणाऱ्या योजना आहेत. त्या योजनांचा फायदा म्हणजे क पदार्थामध्येच चालला जातो. तर अशा याच्यावर आपल्याला कधीकधी असं स्वप्न दाखवलं जातं की आपण चंद्रावर वसाहत करू, तिथे तुमची वसाहत राहील आणि तिथे तुम्ही स्वप्नाची नगरी वसवाल. अशा पद्धतीचे वेगवेगळे स्वप्न दाखवले जातात आणि त्या स्वप्नांवर आधारित मला एक गझल आठवते. ऐका, गझलेला शीर्षक आहे भाकरीचा चंद्र. ऐका. भाकरीचा चंद्र कसला शोधते मन स्वप्न भारी, भाकरीचा चंद्र कसला शोधते मन स्वप्न भारी, विश्वविद्यापीठ कसले देत नाही रोजगारी, भाकरीचा चंद्र कसला शोधते मन स्वप्न भारी, वंचितांच्या शिक्षणाच्या बंद केल्या पाठशाळा, वंचिताच्या शिक्षणाच्या बंद केल्या पाठशाळा, जिंदगी बर्बाद झाली सांगते ही एक तारी, भाकरीचा चंद्र कसला शोधते मन स्वप्न भारी, विश्वविद्यापीठ कसले देत नाही रोजगारी, कोणता अभ्यासक्रम हा धर्मजातीच्या रूढींचा. <clears throat> ऐका, कोणता अभ्यासक्रम हा धर्मजातीच्या रूढींचा, मंदिराची रोज घंटा वाजवी नुसती तुतारी, भाकरीचा चंद्र कसला शोधते ही स्वप्न भारी, विश्वविद्यापीठ कसले देत नाही रोजगारी, शेत सारा खात आहे या दलालांची दलाली, शेत सारा खात आहे या दलालांची दलाली, का महागाईत छळते लेकरांना भूकमारी. भाकरीचा चंद्र कसला शोधते मन स्वप्न भारी. विश्वविद्यापीठ कसले देत नाही रोजगारी. घेतल्या पदव्या कितीदा नोकरी नाही मिळाली. घेतल्या पदव्या कितीदा नोकरी नाही मिळाली. बंद केले कामधंदे कोण करीतो वाटमारी. भाकरीचा चंद्र कसला शोधते मन स्वप्न भारी. विश्वविद्यापीठ कसले देत नाही रोजगारी. ते पुढारी घोषणांनी लोक हो फसवून गेले. ते पुढारी घोषणांनी लोक हो फसवून गेले. आपल्या जनतेस लुटण्या ना कधी शिकलो हुशारी. भाकरीचा चंद्र कसला शोधते मन स्वप्न भारी. विश्वविद्यापीठ कसले देत नाही रोजगारी. मागते समता दिशांना जात अंताची लढाई. मागते समता दिशांना जात अंताची लढाई. द्यायला अधिकार मित्रा संविधानाची भरारी. भाकरीचा चंद्र कसला शोधते मन स्वप्न भारी. विश्वविद्यापीठ कसले देत नाही रोजगारी. विश्वविद्यापीठ कसले देत नाही रोजगारी. मित्रांनो, भाकरीचा चंद्र या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल पाहिलं नसेल तर याला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या कल्पना आम्हाला सांगा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.